नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने इडली,डोसा, सांबार, उत्तप्पा याच्यासोबत खाण्यासाठी अगदी हॉटेल स्टाईल सांबार अगदी सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आज आपण सांबार 4 जणांना पुरेल एवढं बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी अर्धी वाटी अशी तूर डाळ घेतलेली आहे आणि तूर डाळच घ्यायची कारण तूर डाळीची चव मस्त लागते सांबारला. आता ही डाळ आपण धुवून घेऊया. तर ही डाळ मी आता 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर याच्यात आपल्याला डाळीवर पाणी वापरायचं. समजा 1 कप डाळ असली तर 2 कप असं पाणी वापरायचं. आणि आता ही डाळ आपल्याला फक्त 1 शिट्टी करून घ्यायची. कुकरची शिट्टी होत आहे तोपर्यंत सांबार बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे छोट्या आकाराचा, अशा मोठ्या मोठ्या फोडी करून. हे भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे वापरायच्या, ज्या भाज्या आपल्याला लागतील त्या वापरायच्या. आणि इथे मी 2 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, अर्धा टोमॅटो पण असा मोठा मोठा कापून घेतलेला आहे आणि अर्धा कांदाही असाच मोठा कापलेला आहे. चवीपुरतं मीठ आणि एक छोटी सांबार मसाला पुडी. आणि इथे मी फक्त 5 ते 6 लसूण पाकळ्या अशा चेचून घेतलेल्या आहेत. लाल तिखट आणि थोडीशी हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरेपूड, कोथिंबीर थोडीशी, अर्धा चमचा मोहरी आणि इथे मी थोडीशी चिंच अशी गूळ घालून 15 मिनिटं भिजत घातलेली. आता पातेलं तापलेलं आहे, त्याच्यात आपण आता 1 पळी तेल घालूया. तेल आपल्या आवडीवर घालायचं. तेल तापलेलं आहे तर त्याच्यात आता आपण मोहरी घालूया. आता मोहरी चांगली तडतडली की आता कांदा घालूया. आणि कांदा आणि ह्या सगळ्या भाज्या आपल्याला आत्ताच घालायच्या आणि ह्या थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या. आता ह्या भाज्या चांगल्या फ्राय झालेल्या आहेत. 1 ते 2 मिनिट फ्राय करून घ्यायच्या आणि आता आपल्याला हा लसूण घालायचा आणि लसूण थोडासा भाज्यासोबत फ्राय करून घ्यायचा. बॉम्ब पडला का? आता हा लसूण आणि भाज्याही फ्राय झालेल्या आहेत. तर याच्यात आपल्याला लाल तिखट, हळद आणि जिरेपूड घालायची. सांबारमध्ये आपल्याला धनेपूड घालायची नाही, काही ठिकाणी घालतात.
आणि याच्यात आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आणि चवीपुरतं मीठ. आणि हे थोडंसं जास्त फ्राय नाही, फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यात आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं, एवढंच आपल्याला पाणी घालायचं. आणि ह्या भाज्या आता मंद गॅसवर 5 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायच्या. आता हे शिजत आहे, याला मंद गॅसवर आपण झाकून ठेवून 5 मिनिट शिजवूया. हे पहा, 4 ते 5 मिनिट मध्यम गॅसवर अशी एकदम बारीक म्हणायचं, बारीक गॅसवर अशी ह्या सगळ्या भाज्या मी शिजवून घेतलेल्या आहेत. आणि आता ही पहा आपली डाळही अशा प्रकारे शिजलेली आहे. हे पहा, एकदम बारीक नाही करायची. आणि आता ही डाळ याच्यात घालून घ्यायची. याच्यात आपल्याला जेवढं पातळ हवं तेवढं आता पाणी घालायचं. आपल्याला जेवढं सांबार हवं तेवढं आपण पाणी घालायचं. आणि हे मी चिंच आणि गुळाचं असं कोळ करून घेतलेलं आहे, कारण हे कुस्करून मी चिंच काढून घेतलेली, ते पाणी मी आता घातलेलं आहे. आपल्याला आवडत असेल फक्त आंबट जर आवडत असेल तर मग गूळ घालायचा नाही, आणि आंबट गोड असं सांबार हवा असेल तर मग थोडासा गूळ घालायचा. हे पहा, अशा प्रकारे मी असं पातळसर जरा केलेलं आहे. आणि याच्यात तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही घालायच्या. याच्यात शक्यतो लाल भोपळा वापरतात, पण आमच्या घरात लाल भोपळा आवडत नाही म्हणून मी बटाटा घातलेला आहे. आणि आता याला मोठ्या गॅसवर उकळी आणूया. मोठ्या गॅसवर उकळी आलेली आहे, तर आता गॅस कमी करायचा. आणि हा जो आपण सांबार मसाला ठेवला होता शेवटी, तो सांबार मसाला शेवटी घालायचा, म्हणजे सांबार मसाल्याचा स्वाद कमी होत नाही. आणि आता मंद गॅसवर आपल्याला 1.5 ते 2 मिनिट असं शिजवून घ्यायचं. हे पहा, 2 ते 3 मिनिट असं मंद गॅसवर शिजवून घेतलेलं आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. आणि हे पहा, आपल्या भाज्याही अशा मस्त याच्यात शिजलेल्या आहेत. आणि शेवग्याची शेंग शिजली का कशी अशी चेक करायची. हे पहा, शेंगही मस्त शिजलेली आहे. आणि आता आपलं सांबार खाण्यासाठी तयार आहे. हे पहा, आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.